ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विकास कामाच्या आड आल्यास जनताच विरोधकांना धडा शिकवेल, आमदार राजेश क्षीरसागर. विरोधकांनी निवडणूक पुरते विरोध करावा, पण विकास कामासाठी विरोध करू नये. विरोध केल्यास त्यांना जनता धडा शिकवेल, असे आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना उत्तर दिले.
मात्र तो वेळेत खर्च होत नाही आहे, अधिकाऱ्यांकडून तितका प्रतिसाद मिळत नाही. तर काय सांगू शकाल? आता आता बैठकीत सुद्धा तुम्ही हा विषय मांडला.
अधिकाऱ्यांची मानसिकता अजून जुन्या सरकारबरोबर आहे. गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ज्यावेळी नगर नगरविकास मंत्री होते त्यावेळपासूनच कोल्हापूरसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि आज या बैठकीमध्ये सन्माननीय आयुक्तांना मी हेच सांगितलं की तीन तीन वर्ष निधी येऊन विरोधकांचं फक्त एवढंच की आमची कामं दिसू नये त्यासाठी विरोध करायचा आणि विरोधकांना त्यामुळं पाठीशी घालण्याचं काम ज्या अधिकाऱ्यांच्याकडे होतंय हे निश्चितपणे निषेधार्थ आहे. कोल्हापूर शहराच्या विकासाच्या आड एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी निधी देऊन जो अधिकारी आणि जो विरोधक येईल त्याला पायदळी तुडवून पुढच्या काळामध्ये कोल्हापूरचा विकास निश्चितपणे करण्यात येईल.
र
मुख्यमंत्री महोदय देखील दौऱ्यावरती आहेत. कसा कार्यक्रम दौरा आणि कसं नियोजन केलं गेलं?
सध्या बंद दिसत नाही.
गेल्या महिन्यापासूनच शिवसेनेचं राष्ट्रीय अधिवेशन या ठिकाणी करण्याचं शिवसेनेनं ठरवलेलं आहे, पण काही अडचणी निर्माण होत असल्यामुळं आता ते पंधरा सोळा सतरा या फेब्रुवारीला अधिवेशन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये एक पूर्ण दिवस आणि दुसरा अर्धा दिवस राज्यातील आणि देशातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित असतील, त्यांना मार्गदर्शन होणार आहे. पुढच्या निवडणुका पक्षवाढी संदर्भात त्यांना काही टिप्स देणार देण्यात येणार आहेत. त्या पद्धतीनं सर्व ठिकाणचे हॉटेल्सची बुकिंग झालेली आहे, ठिकाणांचं बुकिंग झालेलं आहे आणि त्यानंतर शिवसेनेचा भव्य अशी जाहीर सभा या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांची होणार आहे.
कोल्हापूरच्या विकासासाठी इतकं तुम्ही प्रयत्न करताय, निधी आणलेला आहे, पण याच्या आड येणारे कोण आहेत? कोल्हापुरातले कोण नेते आहेत, प्रतिनिधी आहेत, काय नावं काय आहेत?
आपण निश्चितपणे लोकशाहीचा चौ चौथा स्तंभ आहात. आपल्याला दिसतंय की सातत्यानं निवडणुका येत असतात, जात असतात. निवडणुकीतला जय पराजय कुठलाही डोक्यात न ठेवता निवडणुकीत पराजय झाल्यानंतर विधानसभेत दुसऱ्या दिवशी मी शहराच्या विकासासाठी किंवा समस्यांसाठी बाहेर पडलो आणि माझ्या सुदैवानं शिवसेनेची सत्ता या राज्यामध्ये आली. दुर्दैवानं माझा झालेला पराभव हा माझ्या वरिष्ठांना देखील पचला नव्हता आणि त्यामुळं जरी पराभव झाला असला तरी शहराचा विकास आणि तो माझ्या माध्यमातून व्हावा ही वरिष्ठांची इच्छा असल्यामुळं अगदी दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबरच्या निवडणुकीनंतर तातडीनं दहा लाख दहा कोटी रुपये पहिला पंधरा कोटी रुपये पहिला मूलभूत सोयीसुविधांचा निधी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या कोल्हापूर आणि तत्कालीन नगरविकास मंत्र्यांनी कोल्हापूर शहरासाठी दिला. शंभर कोटी रुपये रस्ते विकासाला दिले. दोनशे त्रेचाळीस कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. तीनशे कोटीचा फुटबॉलची अकॅडमी या ठिकाणी आता लवकरच मंजूर होते आहे. तीनशे अडतीस कोटीचा अमृत दोन योजना देखील चारच दिवसात मंजूर होते. यासह गांधी मैदान, रंकाळा, शाहू समाधी स्थळ यासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या कोल्हापूर शहरासाठी दिलेला आहे. खऱ्या अर्थानं माझी विरोधकांना देखील विनंती आहे, राजकारण राजकारणापुरतं मर्यादित असावं, निवडणुकांपुरतं मर्यादित असावं. दुसऱ्याला श्रेय मिळतंय यासाठी विकासाच्या काम जर कोण अडवा येत असेल तर त्याला जनता कधी माफ करणार नाही. आणि म्हणून अधिकाऱ्यांनी देखील विरोधक अशा पद्धतीनं काम करत असतील तर त्यांना न जुमानता अधिकारी हे या शहराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, ते देखील या शहराचं काही देणं लागतात. या हेतूनं या शहराचा विकास होण्यासाठी कुठल्याही विरोधकाला न जुमानता पुढच्या काळामध्ये त्यांनी काम करावं.
एक तुमचं अधिवेशन शिवसेनेचं या ठिकाणी होते, मात्र दुसरीकडं लोकसभेसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडं चंद्रकांत पाटील यांच्याकडून एका जागेसाठी खरं तर लोकसभेच्या आग्रह झालेला आहे. दोन दिवसांपूर्वीच एक भाजपचे नेते कोल्हापुरात आले होते, त्यांनी या ठिकाणी म्हटलंय दोन्ही जागा ज्या आहेत त्या भाजपकडेच राहतील अशा पद्धतीचा त्यांनी दावा केलेला आहे.
माझ्यासारखा कार्यकर्ता याला माहिती नाही आहे पहिला काय ठरलं. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, सन्माननीय गृह देशाचे गृहमंत्री अमितजी शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामध्ये जे काय घडलेलं आहे तेच होणार ना. आणि चंद्रकांत दादा हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना काही गोष्टी मागण्याचा अधिकार देखील आहे, पण जे काही ठर निर्णय ठरेल तो वरिष्ठांच्या जो काही निर्णय ठरेल तो निर्णय आम्हाला मान्य असेल आणि त्या दृष्टीनं महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही कंबर कसू.
साहेब, कोल्हापूरच्या दृष्टीने पुन्हा एकदा प्रश्न आहे की महालक्ष्मी मंदिर आहे, रंकाळा आहे, हे देशभरातल्या पर्यटकांचं केंद्रस्थान आहे, त्याच्या विकासासाठी निधी आलेला आहे का आणि आता कुठल्या टप्प्यावर हे आहे सगळं?
साधारणतः एक महिन्यापूर्वी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला बोलवून घेऊन अंबाबाई तीर्थक्षेत्र कॉरिडॉर करण्याच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं आज राम मंदिर उभारलं गेलेलं आहे, ज्या पद्धतीनं काशी विश्वेश्वर मंदिर वाराणसीचा विकास झालेला आहे, ज्या पद्धतीनं प्रयागराजचा विकास झालेला आहे, ज्या पद्धतीनं मथुरेचा विकास झालेला आहे, या पद्धतीनं कोल्हापूर शहरातील अंबाबाई मंदिर, महालक्ष्मी मंदिर विकसित करण्याच्या दृष्टीनं त्यांनी माझ्याशी चर्चा केली आणि त्यानंतर जिल्हा डी पी सीमध्ये तत्कालीन आयुक्त कलेक्टर रेखावार यांनी याचं सादरीकरण देखील केलं. मी आपल्याला जबाबदारीने एवढंच सांगतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये एक हजार कोटी रुपये अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासाला आमचं सरकार देईल.